आमदार संजय केळकर यांच्या समतोल सेवा फाउंडेशनतर्फे दररोज सिव्हिल हॉस्पिटल इथे रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्नदान करण्यात येतं. विजयादशमीच्या दिवशी अन्नदानाला तीन हजार दिवस पूर्ण झाले. आमदार केळकर यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान केलं. यावेळेला समतोल सेवा फाउंडेशनचे विश्वेश जाधव, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील उपस्थित होते. समतोल सेवा फाउंडेशनतर्फे घेतलेलं हे एक सेवाव्रत आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शेकडो रुग्ण येत असतात. या ठिकाणी वाडा, जव्हार आणि इतर ग्रामीण भागातून रुग्ण येतात. त्यांच्या नातेवाईकांना जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून आमच्या समतोल सेवा फाउंडेशनमार्फत गेल्या अनेक वर्षांपासून ही मोफत अन्नदानाची सेवा सुरू आहे. आज अन्नदानाचा तीस तीन हजारावा वाढदिवस होता. ही सेवा सुरू केल्यापासून सहा लाखाच्या वर लोकांना अन्नदान करण्यात आले, अशी माहिती आमदार केळकर यांनी बोलताना दिली.
हे अन्नछत्र आहे आणि एका कर्तव्याच्या भावनेने, सेवेच्या भावनेने जे गरजू गरीब आहेत, निरनिराळ्या खेड्यापाड्यातून येतात आणि त्यांचे जे पेशंट असतात त्यांना ते त्या ठिकाणी त्यांच्यासाठी काम करतात. तर आज तीन हजारावा दिवस आहे. आम्हाला अतिशय समाधान वाटतं की सलग तीन हजार दिवस म्हणजे आठ वर्षाच्या वर जवळजवळ साडेसहा सात लाख लोक या माध्यमातून त्यांना जेवण देता आलं, या अन्नछत्राचा लाभ झाला. आणि मला असं वाटतं की हे ही एक सेवा आहे, जशी आरोग्य सेवा आहे तशी ही अन्नछत्राच्या माध्यमातून सेवा आहे आणि अनेकांचे हात याच्यामध्ये लागलेले आहेत. अनेक जण तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी निरनिराळ्या माध्यमातून या ठिकाणी या अन्नछत्राला देत असतं आणि त्याच्या पा माध्यमातून हे अखंडपणे चालतं आहे. दररोजचा खर्च देखील काही लोक देत असतात त्यांच्या वाढदिवसाला, काही चांगला प्रसंग असेल त्या निमित्ताने, कोणाचं बारसं असेल, आणि त्याच्यामुळे हा गाडा जो आहे तो खऱ्या अर्थाने ठाणेकर आणि ठाण्यातले जे दानशूर लोक आहेत, मंदिरं आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील हा गाडा चालू आहे. आज आम्ही तीन हजाराव्या दिवशी या हॉस्पिटलच्या आवारामध्ये त्यांना ही सेवा जी आहे ती देण्याकरता आम्ही सगळी मंडळी चालू आहे. आम्हाला हे समाधान आहे आणि हे अखंडितपणे चालत ठेवण्याचं आमचा हा संकल्प आहे.